मैदानामध्ये. या मैदानामध्ये कोणते कोणते बैल आलेत आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग फाटी पाहू शकता आपण. कशी वाटते फाटी पाहून? हा, काय सांगाल, किती वर्षापासून पाहताय मैदान, कसं काय?
बरेच वर्ष झालं मैदान पाहतो.
हा, काय विशेषता काय आहे? म्हणजे रितसर होतं मैदान एक प्रकार.
मैदान पारदर्शक रीतसर मैदान होतं.
आणि पावसाची काय कंडिशन आहे आता, पाऊस वगैरे?
पावसात तसं काय सांगू शकत नाही आता, दुपारच्या पुढे काय सांगणार निसर्गाचं.
आता काय, आता फाटी वगैरे पूर्णरित्या सुकलेली आहे, काय विषय नाही.
आता काय नाही, आता काय, हा, आता पूर्ण चुकलेली फाटी.
बर, तुमचं काय बैल आहे का काय?
हो, बैल आहे.
अरे वा, कोणतं गाव?
चरेगाव.
चरेगाव. नाव काय बैल?
चरेगावचा अर्जुन.
अर्जुन. अरे वा, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. व्यवस्थित दिसते का फक्त कमेंट करून सांगा जरा. आवाज वगैरे येतोय का? बैल फाटी द्या दाखवायला यायला सुरुवात झाली. उशीर झाला.
ऐका, दोघं खाली थांबा मग तिथं.
ओ बकासूर आला की आज.
कारवंदर सरबतवाले.
किरण दादा एक मिनिट फक्त.
माऊली.
कमिटीचं कोण आहे? दादा नमस्कार, काय सांगाल आत्ता फाटीची स्थिती काय आहे आता सध्या? म्हणजे सुकलेलं आहे का पूर्ण फाटी वगैरे?
हा, फाटी पूर्णपणे सुकलेली आहे.
पावसाचं वगैरे काय लक्षण नाही ना?
पाऊस पडला होता पण आता फाटी पूर्णपणे सुकलेली आहे, काय अडचण नाही फाटी.
हा, मित्रांनो पाहू शकता आपण, एकदम पळण्यासारखं रान आहे आणि पूर्णरित्या फाटी ही सुकलेली आहे. पावसाचं काय वातावरण वगैरे जाणवतंय का आता? नाही, काय व्यवस्थित आहे.
व्यवस्थित.
बैलगाडी मालकांना काय आव्हान कराल तरी आता?
बैलगाडी मालकांना लवकरात लवकर माहिती उपस्थित राहून.
तरी आता बैल यायला सुरुवात झाली.
माऊली सरबतवाले आपले.
किरण दादा, तरी बैलांची पार्किंगची सोय वगैरे, बैल वगैरे बांधायला कुठं सोय केली कसं काय?
जे आठ साईडला आपली निकाल रेषा आहे, त्याच्या पुढच्या साईडला एकर 2 एकर रान आहे, त्याच्यामध्ये पार्किंग सोय केलेली आहे.
बर. बर, आपल्या तांबवे फाट्यावरनं किती अंतर आहे तरी?
तांबे फाट्यावरून एक किलोमीटर.
बर, चालतंय, चला.
नोंद ही आता लॉट वगैरे केव्हा पाडले?
लॉट आता आहे, 10 दरम्यान काढणार आहे.
बर, म्हणजे अजून नोंद चालू आहे का कसं काय?
चालू आहे, 10 वाजता बंद करणार.
चालू आहे, 10 वाजेपर्यंत नोंद चालू आहे. चालतंय, चाल.
Hello hello
मित्रांनो, हे होते कमिटीचे मेंबर. नोंद अजून चालू आहे आणि लाईव्ह लॉट हे साधारणतः एक 9:30 वाजेपर्यंत काढले जातील लॉट.
hello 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 hello.
व्यवस्थित दिसते का तेवढं कमेंट करा जर.
ए माऊली सरबतवाले, बरणी द्या.
नमस्कार, लाईव्ह सुरू आहे म्हटलं. काय म्हणताय, कोणता बैल आणलाय, कसं काय?
राजा.
राजा. कोण, गाव कोणतं?
पात्रे.
सुपाद आहे माहिती की.
ड्रायव्हर आपण वापरतात.
चला दादा, नाव काय बैलाच? कुठलं गाव?
कोरेवळेकरांचा राजा.
कोरोली.
कोरेवळे.
कोळोरे. हे तालुका जिल्हा कुठलं आहे?
पाटण.
पाटणचं. बरं. राजा कशी काय मैदान कुठली झाली राजे चालू सीझनला वगैरे?
हे गेलं राहिले 4 नंबर केला इथं राजा.
कुठे? इथे तांबवेला का? बर, कसं वाटते फाटी वगैरे पूर्णरित्या सुकलेली आहे?
एक नंबर म्हणजे इथं बरीचसं मैदान असतं इथं, तांबेचं मैदान.
हम्म. किती वर्षाची परंपरा आहे हो तरी साधारणतः?
काय सांगता नाही, लई वर्षाची परंपरा आहे.
हा, आणि राजाची मैदान कुठली झाली आता 2025ला, आता चालू वर्षी?
चालू वर्षी झाली की 4-5 झाले.
बर, कोणत्या खांदी पळतो हा?
तू खांदी पब्लिक
दोन्ही खांदी. बर बर. विकत घेतलेलं का घरचे घ्यायचं?
नाही घरच्या काही.
घरचे घ्यायचं आहे. अरे वा, चांगला जपलाय म्हणजे त्याला. किती वय आहे त्याचं आता?
आता पाचवी लागले त्याला.
बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. चला,
लाईव्ह कुठला?
चांग भलं. विठ्ठल नानांचा तेजा अजून तर नाही दिसलेला.
नाव काय बैलाचं? कुठलं? चच्चेगावचा बादल पण आलाय बघा. नमस्कार, गाव कोणतं तुमचं? बर, कोणता बैल आणलाय कसं?
हिरा आणि पाखरा.
हा हिरा का?
हा हिरा आहे.
बर, कसं काय नियोजन कसं आहे हिऱ्याचं काय?
हिराचं नियोजन गुलाल घेतलेला आहे.
हा,
हे गुलाल घेतलेला आहे, त्यामुळे काय त्याचा काही प्रश्न.
आज कुणाच बरोबर नियोजन, पायरा कुणासोबत आहे?
आज पाखऱ्याबरोबर पायरा आहे.
कुठलं पाखरे?
पाखऱ्या
गाव कोणतं आहे त्याचं?
बोंद्री.
मोंद्री. बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. चालतंय. कोणते गांधी पळते?
हे उजवे डावी दोन्ही पण.
बर, भारत नाही आला अजून, सुरुवात झाली बैल यायला आता. नाव काय जे? बकासूर. गाव कोणतं?
चरेगाव.
सरेगावचा बकासूर आलाय मित्रांनो. काय बकासूरच नाव का ठेवलं काय? पळ कसं आहे काय?
आहे पण चांगलं.
बर बर. कुठले मैदान झाले आता, म्हणजे गुलाल कुठले झालेत कसं काय?
उमरज.
उमरतचं गुलाल झालं. बर, आता 2025ला नाही का? बर, गट पास करतोय झालं तिकडे. कोणत्या खांदी पोहतो? दोन्ही खांदी. घरचे गायचे विकत घेतलेलं. बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, चरेगावचा हिंद केसरी स्वामी सुद्धा आलाय बघा. नमस्कार, काय म्हणताय?
नमस्ते.
आज स्वामीला आणले गावचे शेजारचं मैदान, काय कसं नियोजन करण्यात आलंय, काय पायऱ्या वगैरे काय?
हो, गावाच्या हम्म. नियोजन उबारवाडीचा मोन्या.
उबाळवाडीचा मोने चांगला पळतोय तो पण बैल.
चांगलं बघ.
स्वामीला काय जरा रेस्टवर ठेवलेलं का आता?
नाही, मैदान जास्त असल्यामुळं बदलून मैदान ते.
बर बर.
त्या दिवशी वायला राहिला, पुन्हा परवा दिवशी याला राहिला विभूतवाडीला.
म्हणजे गुलाल चालूच आहेत आता.
गुलाल चालू.
रोज मैदान असल्यामुळे समजत नाही की कधी राहिलंय काय झालं.
त्याच्यामुळं समजत नाही बैल कुठला कुठं पळत.
हा हा, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार. गाव कोणतं? हा, शाळगाव, कालगाव.
काळगाव.
बर बर.
काळगाव.
काय कोणता बैल आणलाय आज?
ही जुडेल.
हेच नाव काय
हो बैल आहे की तिथं मी काय
आणि हेच?
माऊली.
राजा आणि माऊली आलेत बघा कालगावचे. काय कसं काय घरचा जोड आहे का काय?
हा घरचा.
घरचा जोड आहे. आज पळणार आहे, एकत्र पळणार आहे.
आज पाहणार आहे.
बर, घरचीच गाडी का पळवली हो?
पळवायची पैसे आपली बरोबर.
का पायऱ्याची अडचणी काय?
नाही, पहिल्याची अडचण आहेच म्हणा, पहिरा भेटतच नाही.
हा हा, काय मत
चांगली कसून पाहिजे.
कुठं कुठं घरची गाडी यापूर्वी पळली आहे का?
ते वाळव्याला पळी, नागाची कमटीला पळाली, नंबर केला.
हम्म. म्हणजे फायनलची गुलाल घेतलेत.
हो हो हो, घेतलं घेतलं, चांगली पाहिजे.
बरं, चांगले पळते म्हणजे.
हो.
तरी ड्रायव्हर वगैरे कोण असते गाडीवर?
हा हा, ड्रायव्हर असते जिंतीचं सुनील.
ड्रायव्हर कोण असते? घरची गायची आहेत का कोंड विकत घेतली?
घर नाही नाही, ती एक आणलेली पारखी पिल्ला आणलेली होती, तिची बनवली.
बर बर बर, चांगलं आहे. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. काय लॉट वगैरे नाही ना अजून?
काय नाही.
सुरुवात झाली बैल यायला अजून. नमस्कार. बरेच दिवस म्हणतायत हे आम्हाला दाखवा. नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणताय?
काय तुमच्या
काय काय तांबवेचं मैदान केव्हापासून पाहताय?
आता 2-3 वर्ष झालं पडतो, चांगला पडतोय तांब्याचा.
हा,
हो, पाठीतीने पण चांगला आहे आणि बैल पण आलाय, बकासूर पळाला एवढं लांब. मैदान चांगलं आलं गेला, आलं आलं इथं बांध आलं.
आलाय बकासूर? कुठं आलाय? आहे गे आलाय. अरे वा. कुठं वर बांधलंय की?
होय, वर बांधले.
बर बर, चालतंय, चला. हा, तुमचं कसलं आहे सरबताचं दुकान आहे?
आपला सरबत आहे.
बर बर बर, चालतंय, चला, शुभेच्छा तुम्हाला.
चला.
मथुर पाहिजे, मथुर शिवाय मजा नाही येत बघ. मथुर तीन फेऱ्याच्या मैदानात असली की मजा मजा वेगळीच असते बघ. कुणाला कुणाला वाटते लाईक करा जाणे.
वर पण बांधलेत ना बैल? भरपूर आहेत की.
इकडून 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 जाऊ.
ओ सावकाश. तुमचं आहे का काय कोबी? कसं चाललंय मार्केट?
गोबीच आहे.
हा
गोबी अजून काढला नाही.
काय लय डाऊन झालंय मार्केट रो, लय डाऊन झालंय मार्केट. राखण थांबायला लागणार आज. नाहीच. कोबी मुंबईला पाठवून आहे. बिबट्या कशाला असतो इथे? बिबट्या आला तर आज येऊ देत की, काय बिघडते. लाईक करा राव, लाईक केलं की जरा प्रोत्साहन मिळते जरा थोडस. लाईकचे बटन दाबायला काय प्रॉब्लेम नाही. समालोचक किरण बिसे दादा दिसले, अजून कोण आहे माहित नाही एक्झॅक्टली. ऐक, नाव काय पाहिलं दादा? बादल. चेचेगावचा बादल आपण घेतला. आणि पलीकडचं त्याचं नाव काय पलीकडचे? नमस्कार. ऐक, नाव काय याचं? कुठलं?
कापिलचं.
कापिलचा सरदार पण आलाय बघा. कसं नियोजन असणार आहे काय?
आज बरं आहे, शाहीर बरं आहे रेटरेची.
रेटरीच्या शाहीरवर चांगला पायरा आहे. पडली का जोडी यापूर्वी का पहिल्यांदाच नियोजन केलं?
नाही नाही नाही, पहिल्यांदा.
बरं चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. चाल बाई, थोडं पाणी पिऊन घे. हो हो हो. कारुंडेचा चिक्या पण आलाय बघा. कारुंडेकरांचा हिंद केसरी चिक्या.
हॉटेल ड्रायव्हर निवांत बसलाय,
नवाज बसलो होतो, बोला.
काय म्हणताय आज कसं काय नियोजन असणार चिक्याचं?
हाय, चांगलं आहे नियोजन, नाही काय.
जोडी अशी कानावर येते, खरं आहे का काय?
हा खरं
खरंय खरंय.
खरं आहे का काय?
हम्म.
हा अमरदादा सांगून टाका राव.
खरंय, सगळ्यांना आवडता बैल आहे पायऱ्यात.
हा हा
सगळ्यांचा आवडता बैल आहे पायऱ्यात.
सांगून द्या की जरा काय त्याला.
हा बकासूर बरं.
बकासूर आणि चिक्या पळणार आहे मित्रांनो आज, आणि महाराष्ट्राची लाडकी जोडी आज एकत्र येणार आहे. पडली का जोडी यापूर्वी?
हो, पळाली एक एक दोन वेळा पळाली, एक एक नंबर केलाय.
दोन वेळा पळाले.
दोन वेळा प्रथम क्रमांक पटकावला.
आज हॅट्रिक करायचं.
आज मस्तपणे वर प्रोटेक्शन केलंय उन्हापासून वाचायला. हा
चांगली सावली केली आहे.
नवीन घेतलंय ते?
नवीन आणले शेट आमच्या.
बर बर, चालतंय. शुभेच्छा तुम्हाला नक्की. तुमचा पण जीव भरपूर आहे आणि शेठ यांचा पण जीव भरपूर आहे. कसं मैदान बरेच वर्षाचा अनुभव आहे तुम्हाला, मैदान किती वर्षापासून पाहताय काय?
मैदान तसं लय
22
2022 पासून म्हणजे क्षेत्रात आहे.
बर बर.
22 वर्ष झाले मला.
आणि काय वैशिष्ट्य काय जाणवतं मैदानाची काय?
म्हणजे त्या मैदानाचं
म्हणजे हा
ही पारंपरिक आहे, जत्रेचं मैदान असतं
पारंपरिक मैदान आहे.
हा
गावच्या, वर्षात एकदाच असतं.
पारदर्शकता कशी असते?
पारदर्शी चांगले मैदान होते गावचे, यात्रेचं कमिटी कमिटी.
बर
मागच्या वर्षी पण फायनल आहे.
मागच्या वर्षी जरी आम्ही 2 नंबर केलेला आहे वादळनं, वादळन तेज होतं
बर, अरे वा,
उगल्यावर.
उद्या होतं.
चालतंय. म्हणजे गुलाल भरपूर घेतलेले आहेत या मैदानाचे. चला अमरदा चला. सर्जा नाही दिसला अजून. तांबीचा सर्जा आलाय.
काय माहित ड्रायव्हर वाचणार.
बकासूर बघूयात आलाय वाटते. नमस्कार दादा, गाणं बंद कर. नाव काय बैलाचं? वस्ताद. गाव कोणतं?
मासोली.
मासोळी.
मासोली.
बर बर. कुठलं?
उंडाळे गाव.
उंडाळेचं. बर. कुठे कुठे मैदान कुठली झाली चालूला?
चालूला आत्ता ह्याला अंगापूरला राहिला परवा, त्याच्या आधी नागठाण्याला राहिला होता.
कोणत्या खांदी पळतो हा?
दोन्ही गाव.
दोन्ही खांदी. अरे वा. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. आज कोणासोबत पळणार आहे?
आज ते खुर्ची सोन्याला.
खोडशीच्या सोन्यासोबत पळणार आहे मित्रांनो आज. चला. ऐक, फलटणचा सर्जा नाही आला अजून. बाकी बघा कसं बघतोय. 1000 लाईकचं टार्गेट आहे भावांनो, 1000 लाईक पूर्ण करा लगेच, लाईक करा. बाक्या डॉन आलाय बघा, लयच लांब बांधलाय रे. अखंड महाराष्ट्राचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर आलाय बघा. बकासूर सोबत आज चिके आहे, कारुंडीचा चिके पळणार आहे. लय लांब बांधलाय छोटे. हा हा, लवकर आला आज. पायरा जोरात आहे आज. हा, दोन वेळा पडले, दोन वेळा एक नंबर केलाय जोडी. टाप बांधूनच असते का आता? बर बर बर. बघतोय काय, बघतोय का म्हटलं. 100K सून, तुमचा आशीर्वाद असेल तर लवकरच प्रयत्न चालू आहेत. शिवा आलाय का? शिवा नाही दिसला अजून, बघूयात आपण. हो, रस्त्याच्या कडेलाच बांधलाय, रस्ता आहे, रस्त्या शेजारीच बांधलाय.
तर दुसरे कुठली बैल आले ते पाहूयात आता. नेटवर्कचा इश्यू झालेला थोडं. दुसरी कुठली बैल आले ते पाहूयात आता. कटगुणचा पुष्पा पण आलाय बघा. मांगडे तात्यांचं सुंदर भोर मैदानात पळणार आहे. सुंदर नाही येणार. एक सेपरेट कॅमेरामधला व्हिडिओ पाहूयात आता. कॅमेऱ्यात व्हिडिओ करतो आणि अपलोड करीन. चला तर मग, धन्यवाद.